एक पाहता लोकनेते किसनरावजी बाणखेले यांनी मंचरचं नाव देशाच्या नकाशावर नेलेलं आहे आणि त्यांच्यानंतर शिवाजीदादा आढळराव पाटील असतील, नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब असतील, यांनी मंचरच्या प्रत्येक जडणघडणीत असेल, विकासात असेल व विकास हा दोन प्रकारचा असतो, एक शाश्वत विकास आणि एक पायाभूत सुविधांचा विकास. आज इंजिनिअरिंग कॉलेज असेल किंवा बाकी ज्या भीमाशंकर कारखाना असेल, गोवर्धन सारखी मोठी फॅक्टरी असेल किंवा मोर्डे फूड असेल, ह्या गोष्टीमुळं मंचरचं जे आर्थिक जीवनमान आहे हे मोठ्या प्रमाणात उंचावलेलं आहे. मला आठवते एक 10 ते 15 वर्षापूर्वीचा कालखंड, एखाद्या गावात क्वचितच एखादी फोर व्हीलर असायची किंवा एखादी टू व्हीलर असायची, परंतु आजचा जमाना जे आर्थिक लोकांचं राहणीमान उंचावलेलं आहे, हा झाला शाश्वत विकास. आणि त्यानंतर पायाभूत सुविधा म्हटल्या तर मंचरची ड्रेनेज व्यवस्था असेल, रस्ते व्यवस्था असेल, वेगवेगळे पाण्याचा प्रश्न असेल. पूर्वी मंचरला 8-8, 10-10 दिवसातून पाणी यायचं, मंचरच्या बाजारामध्ये पाणी विकलं जायचं. पण आता सध्याच्या कालखंडात मंचरला दररोज पाणी यायची जी व्यवस्था झालेली आहे. आता परवाच सभेमध्ये दादांनी, नामदार साहेबांनी डिक्लेअर केलेलं आहे का मंचरला 24 तास आम्ही पाणी द्यायची व्यवस्था करू. हे यासारखे ज्या पायाभूत सुविधा आहेत ह्या कुठेतरी होण्यासाठी राज्य शासनामध्ये आपले जे वजनदार नेते आहेत तर यांचा सहभाग तिथे असावा आणि त्यांना ताकद देण्याचं काम मंचरच्या माध्यमातून व्हावं. जर त्यांच्या विचाराचे उमेदवार आपण निवडून दिले तर त्यांना पण काम करण्यास हुरूप येईल, जोर येईल, ते चांगल्या प्रकारे काम करू शकतात. इथून मागेही आपण मंचरचा विकास पाहिला तर शेवटी नामदार वळसे पाटील साहेब असतील किंवा शिवाजीदादा असतील यांच्या माध्यमातून झाला आहे. इथे जे काही उमेदवार होते किंवा जे लोकप्रतिनिधी होते हे आलटून पालटून दोघांच्या विचाराचेच होते, त्या माध्यमातून हा विकास झालेला आहे.